खाते.
मामा का बरं सकाळी सकाळी दूध पिऊ राहिला काय?
अगं भाऊची मट मटणामुळं तिला मटण जास्त भेटत ना.
तोंडीचा नाश्ता बाई तो. चहा बिस्किटचा नाश्ता आहे, दूध बिस्किटचा नाश्ता आहे.
मग दूध आणलं ते.
चला.
किती गागर राहिली.
बिस्किट आहे खारी
बिस्किट आहे.
कसं कळायला पण तिला?
खाऱ्या
काय ग?
काय त्याला?
काय?
दे ना.
आपल्यासारखंच त्यांचं.
चल ये.
पण तुम्ही लय लेट जाते, मी लेट नाही जात.
खाव.
सकाळी माझी आंघोळ झाली का
आमच्या माणसांचा सकाळीच नाश्ता राहतो.
ते तुमच्यामुळं तिला देता येईना केव्हाच.
दाखवून.
अक्का पोहे करू राहिली आता.
का बरं?
तुम्ही झोपले होते ना, ती घरात आली का गाग, तिच्या संग बोललं का नाही ती गागाची इतकी गागाची खूप.
मग काय करा आता? आम्ही वाजवायला सुद्धा बंद केलं भाऊ मला आता. काय तुम्ही आले का लय पस्तावा होतो, बोलणं बंद, वाजणं बंद.
ती एक ला ती एक तर लातच मारते दाराला.
त्याच्या त्यासाठी रात्री भांडे लावून दिले मी. पाहिजे पाहिजे कसं व्हिडिओ काढते माझा.
आवर पटपट पोहे कर.
अय, आणि दादूनी कशी दरवाजाला लात मारली.
आणि दा- लात मारली आणि दारात तिला लागला गागायला.
तो किडा इतका कर कर गागत होता.
अहो बाई, काय दा
अगं बाई, आज तरी दरवाजाला मारली तशी भाऊच्या पाठीतच लात मारली त्यानं. भाऊ कणत वाटतं कणत रात्री अं, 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 वहिनी पर लात मारली.
मग
मी ना आता मस्त ब्रश करणार आहे पोहे खायला, मस्त नाश्ता.
अगं ते गागत होत म्हणून मारली.
मासाचा पत्ता नाही, गंभूर झालं.
दादाची आंघोळ झाली.
दाद्या पोळ्या बाई ते चावेल काय चावलं का नाही त्याला काय त्यांना नुसतं चावत काही दात चावत पिसं चावत.
पाय अक्का कांदा कापिते जबर.
अक्का त्याला बिना कांद्याची करायलाच नाही दाद्या.
अक्का डोळे झाकून सुद्धा कांदा कापू शकते असं संत मामा म्हणतो बरं का.
कर मग. मला इडी इडी उचलली गेली बाई बाई करून चालतं.
संत मामाची डायलॉग येतो.
आता नाही बोलतो
पेटा मळून ठेवले इकडं.
तिला म्हणलं स्वयंपाक नको करू आमच्या वाट्याचं बाई, मला दिवसभरात तिथं लागन
काय करते?
जायचंय आम्हाला.
आपल्याला, मग स्वयंपाक करावं ना फोन घरी गेल्यावर.
कर बरं त्याला भिजत पटकन.
हां कडे कुठे काय
माझी ना आत्ताच आंघोळ झाली. मी ना आता मस्त पोहे खाते. मी ना घरी जाऊन आंघोळ करणार होते, पण म्हणलं ब्रश इथं करायचा, घरी जाऊन परत आंघोळ करायची, त्याच्यापेक्षा आंघोळच करून घेतली. मस्त आता नाश्ता करून घेते. अक्काने पोहे बनवले, मम्मीने ना इकडं मस्त कांद्याची भाजी बनवली आहे. येताना मंजूरवरूनच आणली.
उपास सोडला.
आज आम्हाला लय काम आहे, आज लय काम आहे आज.
काय बरं झालं चिकन अजून देऊ अजून.
हम्म, पाणी टाक थोडंसं. मी ना सगळं पान ते आवरून घेतलं व्यवस्थित. परत एक दोन तीन तारखेला, तिन्ही पण तारखेला मेकअप आहे, त्याच्यामुळे ना मला मेकअपची बॅग पण व्यवस्थित भरून ठेवायची आहे आता. मम्मीने इकडं आता ब्लाऊज शिवते बोटनेक, आणि मी इकडं साडीला फॉल लावून ठेवाय ठेवलं आहे. आता आज शिलाई करायची आहे. आणि इकडं चालू आहे ते सरकारी क्लासेसचे फॉर्म भरायचे, परत नाव आणि ते लिहायचे, किती ॲडमिशन झाले ते. फ्रीमध्ये त्याच्यामुळं लय ॲडमिशन होते, पण डॉक्युमेंट पण तेवढे लागते त्याला.
हम्म डॉक्युमेंट किती आत ठेवली. कास्ट सर्टिफिकेट तर मेन त्याच्यामध्ये.
आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मस्त कांद्याची भाजी. काय
भाकर खातो भाऊ?
भाकर नाही खात.
हम्म.
हो, इथं बटन लावायचं आहे की याला?
अपेक्षेच्या मधून नको घेऊ.
आधी ओढून घे पूर्ण दोरा, थोडासाच ठेव. हम्म, आता याला हुका लावायचं ना.
काय करावं, लावू का बटन?
हुका लावते ना एकदा.
पण बटन लावू का, कसं वाटतं का गं दीदी? सांग ना, त्याला बटन लावू का मागून?
त्यांना विचार ना,
बघू कसं शिवलं.
त्यांना विचार लाव.
दाखव दीदी गळा इकडं कळी बोटनेक. दोन अस्तर लागते अगं लांबाईला.
हा ना.
हम्म, दोन अस्तर लागते.
किती घेतले तिसऱ्या दिवशी?
इकडे ना आता पार्लरचे कस्टमर चालू होते. तर आता लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे पार्लरचे कस्टमर कंटिन्यू चालू असतात. त्याच्यामुळे एवढं व्हिडिओ शूट करायला पण वेळ नाही भेटत, कारण मम्मीला मला दोघींना पण जास्त गर्दी झाल्यावर कस्टमर करावं लागतं. तर आता फेशियल चालू आहे. इकडे ना आता ब्लाऊज कटिंग चालू आहे. कचरे ताई येते आहे ना, आपल्या कस्टमरचे ब्लाऊज आहे ना त्याच कटिंग करून देता मम्मीला. आणि आपल्याकडेच क्लास केला आहे, त्याच्यामुळे त्या ना एकदम परफेक्ट मापन ते काढता, ब्लाऊज कटिंग करता. आणि मम्मीला पण खूप ब्लाऊज राहता शिवायला, त्याच्यामुळे ना एवढा लोड लई जास्त लोड राहत, त्याच्यामुळे ना ब्लाऊज कटिंग करून त्याच देते मम्मीला. माझे इकडे ॲब्रोचे कस्टमर चालू आहे. कस्टमर आहे ना त्यांना माझ्याच हाताने ॲब्रो लागतात, त्याची मम्मीच करते त्यांच्या ॲब्रो.
त्यांचा सुई माझा आता मध्ये शिवून द्यायला.
आमचे ना आत्ताच कस्टमर झाले, साडेसहा वाजून गेले, सात वाजत आले. आणि मम्मी आणि मी चालले आता हार गाठायला. ते कानातल्याचे वेलन ते बनवायचे, तर ते करून येतो मॉडेलसाठी, शोसाठी. आज ना एवढं कंप्लीट झालं आहे घागरेचं ते ब्लाऊज आणि ते.
तर मम्मी मी ना आता जाऊन येते, नंतर आम्ही स्वयंपाक करू. मम्मी मी ना आता इकडं आलो होतो, ते कानातले वेल तयार करायचे होते मला ज्वेलरीवरती मॅचिंग, कारण दुकानात भेटतच नव्हते तसे हेवी वेल. तर जुना हार होता तो आम्ही तोडला, मग त्याचे बनवले, काहीतरी जुगाड केला आहे आम्ही एक नवीन. आणि माझ्या मैत्रिणीची मम्मीच आहे त्या बनवत्या, त्याच्यामुळं आम्ही आलो होतो त्यांच्याकडंच. त्यांनी पण जसं पाहिजे तसंच तयार करून दिलं आहे मला ते वेल. मी ना आत्ताच घरी आलो आहे आणि मी ना स्वयंपाक बनवते मटकीची भाजी. मम्मीने भात बनवला आहे, मी मस्त मटकीची भाजी बनवली. आणि मी इथं आवाज म्यूट केला आहे कारण आमच्या इकडून खूप डीजेचा आवाज चालू आहे, त्याच्यामुळं कॉपीराईट पण लागलं असतं, त्याच्यामुळे ना तिथला आवाज म्यूट केला आहे मी. आणि तीन तारखेला फॅशन शो आहे, तीच तयारी चालू आहे आमची सगळी. एक दोन तीन आमचे तीन दिवस खूप बिझी शेड्यूल आहे, त्याच्यामुळे ना आत्ताच तयारी करायची आम्हाला सगळी.
हां.
आ, कमराला नाही टाकता येणार का एक? नाही टाकता येणार. ही याला कमी पडन का?
नाही, परफेक्ट आहे.
पण हे याच्यातून ववायचं कसं?
हां, त्याला खाली गाठण एक पाहून आपण. सुट्टे नाही का आपल्या का हिरवे?
हे डायरेक्ट कसं आहे? ते तुला आठवतं का मन्या मण्याचे लटकन आहे, कुठे आहे ती बरणी?
ती बरणीच नाही सापडली खूप दिवसाची इकडं सामान आणल्यापासून.
खोक्यात नाही. मग आई ही बॉटल ग्रीन not वाहून देऊ, हे कट करून वाटलंच तर याला लावू. काही पण प्रयोग करतो आपण, पण ही नॉड पुरली पाहिजे.
झाली का नॉड मोकळी? पुरण पुरण.
मला असं हे गोल्डन लावायऐवजी तिरकी क्रॉसमध्ये ववायची. आता ही तिकडं ते इकडं.